माझ्या चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत आहे. मी कोठेकर योगिता.
आज आपण मराठी विषयात एक काना आणि दोन मात्रा असणारी बाराखडीचे वाचन करणार आहोत आणि त्यानंतर त्यावरून शब्दांचे वाचन करणार आहोत. जेव्हा अक्षरापुढे असे स्वरचिन्ह येते तेव्हा त्याचा उच्चार औ असा होतो. चला तर औकाराची बाराखडी बघूया. कौ, खौ, गौ, खौ, चौ, छौ, जौ, झौ, टौ, ठौ, डला एक मात्रा काना दोन मात्रा डौ, ढौ, नौ, तौ, थौ. विद्यार्थी मित्रांनो, माझ्याबरोबर तुम्ही पण म्हणायचंय. दौ, धौ, नौ, पौ, फौ, बौ, भौ, मौ, यौ, रौ, लौ, वौ, शौ, शौ, सौ, हौ, ळौ, क्षौ, ज्ञौ. चला तर बाराखडीनंतर आता आपण यावरून काही शब्द, दोन एक काना आणि दोन मात्राचे शब्दांचे वाचन करूया. माझ्या पाठीमागून तुम्ही पण हे शब्द वाचायचे. कौल, खौट, गौण, चौकी, 14, चौथी, दौत, हौस, तौबा, औत, दौर, दौड, नौका, पौष, फौज, बवणा, गवळण, मौज, दौलत, रौनक, गौर, चौरस, शौक, सौदा, औषध, और, चौघडा, 34, गौतमी, गौरी, गौतम, चौकशी, कौतुक, डौल, हौद, फौजदार, सौदागर, पौराणिक, अवजार, कौरव, दौरा, यौवन, चौथरा, चौधरी, नौदल, सौरभ, चौकट, औरत, मौलिक, मौका, भौतिक, लौकिक, मौखिक, नौसेना, दौडत, चौकार, मौलवी, सौतन, फौज फाटा, चौकीदार, मौज मजा, दौलताबाद, औरंगाबाद, कौमुदिनी, पौरुष, औक्षण, चौकस, चौथाई, सौर ऊर्जा, सौदागर, भौमितिक, नौजवान, औपचारिक, गौशाळा, सौजन्य, चौरंग, मौन, रौद्र, मौत, चौफुला, चौपाटी, चौफेर.
तर मुलांनो, हे सर्व शब्द तुम्ही वाचनाचा सराव करायचा आहे आणि वाचनाचा सराव झाल्यानंतर तुम्ही या व्हिडिओचा आवाज बंद करायचा आहे आणि परत ते शब्द तुमच्या आईवडिलांना वाचून दाखवायचं आहे आणि बरोबर आहे की नाही ते तपासायचे. धन्यवाद.